क्या हुआ तेरा वादा म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणार, शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देणार, एक रुपयात पीक विमा देणार, पूर्णविराम पूर्णविराम दुहेरी अवतरण चिन्ह. अशा अनेक योजना केवळ घोषणाच राहिल्या असून प्रत्यक्षात शेतकऱ्यांची फसवणूकच झाली आहे, असा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ने गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले.
क्या हुआ तेरा वादा या घोषणांनी परिसर दणाणून गेला.
हे आंदोलन बारा जूनपर्यंत सुरू राहणार आहे. या आंदोलनाच्या निमित्ताने सरकारला दिलेली आश्वासने आठवावीत म्हणून राज्यभर हे आंदोलन सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हाप्रमुख संदेश देशमुख व गोपू पाटील यांनी दिली. शिवसेनेने जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सत्ताधारी पक्षाने शेतकऱ्यांना कर्जवाटपाचे मोठे दावे केले, मात्र प्रत्यक्षात अनुदान मिळालेले नाही. परिणामी मागील सात महिन्यांत हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. पिकविम्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक झाली, पंचनामे झालेले नाहीत आणि पंचेचाळीस हजार पाणंद रस्त्यांची घोषणा कागदावरच आहे, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. या आंदोलनात माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हाप्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, परमेश्वर मांडगे, चंद्रशेखर उबाळे यांच्यासह शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी ज्या घोषणा केल्या होत्या, जे वायदे केले होते, त्या कुठेच पूर्ण केलेले नाहीत. त्याच्या संदर्भात क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे आज निवेदन दिलंय. सतत सात दिवस आंदोलन चालू राहणार आहे. बारा तारखेला आंदोलनाची समाप्ती होणार आहे. किमान या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या लाडक्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगानं राज्यव्यापी आंदोलन शिवसेनेच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि निश्चितच आम्ही शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
शेतकऱ्याचे कर्ज माफ, शेतकऱ्याचे कर्ज माफ झालेच पाहिजे.
जय भवानी, अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याला कर्जमाफी, झालीच पाहिजे. शेतकऱ्याला कर्जमाफी झालीच पाहिजे. क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादा. शेतकऱ्याला कर्जमुक्ती झालीच पाहिजे. शेतकऱ्याला पीक कर्ज मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याला चोवीस तास वीज मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याला चोवीस तास वीज मिळालीच पाहिजे.
आज आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो. पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका तालुक्याचे जे तहसीलदार आहेत त्या पूर्ण तहसीलदारांना पद प्रत्येक पदाधिकारी, तालुका प्रमुख असतील, इतर पदाधिकारी असतील, सर्वांनी आज निवेदन दिले. पाच ते बारा तारखेपर्यंत या सरकारला जाब विचारण्यासाठी क्या हुआ तेरा वादा या अ, या म्हणीखाली आम्ही सर्वांना हेच सांगू इच्छितो की तुम्ही वादा केला होता शेतकऱ्यांशी की तुमची शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, पण शेतकऱ्याची आतापर्यंत कर्जमाफी झाली नाही. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देणार, पण आतापर्यंत शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव भेटला नाही. अ, वीज चोवीस तास देणार, पण आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना वीज चोवीस तास दिलेली नाही. अशा बऱ्याचशा मागण्या या ठिकाणी आम्ही मांडलेल्या आहेत. या सरकारला आम्ही आता विविध अ, प्रकारे या पाच ते बारापर्यंत प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक अ, वाडीत, तांड्यामध्ये जाऊन हे आम्ही आंदोलन अ, हे करणार आहेत आणि सरकारला याचा आम्ही जाब विचारणार आहे.